फुलंब्री तालुक्यातील फुलंब्री ते बाबरा या डांबरी रोडचे काम चालू आहे. मात्र हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असल्याच्या तक्रारी येत होत्या. त्याची शहानिशा करण्यासाठी Shivshahi News प्रतिनिधी गेले असता स्थानिक नागरिकांनी अतिशय तिखट प्रतिक्रिया दिल्यात. या ठेकेदाराला अनेकदा चांगले काम करण्याविषयी सांगूनही काही सुधारणा होत नाही. तसेच सामाजिक कार्यकर्ते गंगावणे यांनी या प्रकरणी उपोषण देखील केलंय, परंतु त्याचा या ठेकेदारावर काहीच परिणाम होत नाही. एकंदरीत मुजोर ठेकेदार आणि गाफील शासकीय यंत्रणा अशी परिस्थिती आहे. शिवशाही न्यूजचे फुलंब्री तालुका प्रतिनिधी तातेराव बनसोडे यांनी या संदर्भात केलेला हा विशेष वृत्तांत पहा. नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
नमस्कार, मी तातेराव बनसोडे, Shivshahi News, फुलंब्री तालुक्यामध्ये कान्होरी या ठिकाणी आहे. तर शिवशाही न्यूजमध्ये कान्होरीकरांचं स्वागत करतो. तर आपण कान्होरी फुलंब्री ते बाबरा हे जो मधला रोड आहे, या रोडाचं काम चालू आहे. या कामामध्ये कशा पद्धतीनं जे सोलिंग असते आणि जे काम होऊ लागलं ते हे कशा पद्धतीने होऊ लागले आपण सविस्तर जाणून घेऊ. तर जनता काय म्हणते, या रोडाविषयी काय म्हणते आणि हे आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेऊ. सांगा आपण.
भाऊसाहेब शंकर म्हसे.
हां, तर मला सांगा, हे जे रोडचं काम होऊ लागलं ते हे काम कसं व्हायला पाहिजे?
निकृष्ट दर्जाचं आहे सर, चांगल्या दर्जाचं काम नाही आणि ते मातीला काळी माती भरू लागलं पंख्याला. मी अगोदर बंद केलेलं होतं, 8-15 दिवस बंद ठेवलं त्याने आणि परत चालू केलं.
नाही, आपल्या आमदारांनी ते मागच्या 10 वर्षापूर्वी रोड चौपदरीच्या नावानं त्या ठिकाणी उद्घाटन केलं होतं. तर हा रोड चौपदरी का कोणता आहे आता तुम्हाला जनतेला कसं
ते नेमकं काही सांगता नाही येणार सर ते आपल्याला, पण रोड रुंद पाहिजे याची अपेक्षा आमच्या साऱ्याच लोकांना.
सिंगल बरं,
आणि कॉन्ट्रॅक्टदार जे आहे तो निकृष्ट दर्जाचं काम करू लागला, चांगलं कामच नाही करू लागला.
हां, कॉन्ट्रॅक्टदार कोण आहे काही सांगताय?
ते उमरावतीचं आहे कोणीतरी शौकत म्हणून, शौकत.
शौक. बरं, तर काही त्यांना भेटले की जाऊन काही?
भरपूर लोक भेटले, एका दिवस बंद केलं, परत त्यांनी चालू केलं.
हां,
ते भगवान गंगाने फुलंब्रीचे त्यांनी उपोषण केलं, तहसीलदारांनी ते उपोषण सोडलं आणि ते म्हणे आम्ही माहिती देऊ तुम्हाला, पण आतापर्यंत त्याचा काही खुलासाच झाला नाही.
बरं, तर या कामाचं जे रुंद आहे, जे रुंद पाहिजे होतं तर रुंद पाहिजे
रुंदी खूप कमी आहे सर, खूप कमी, ट्रॅफिक लई आहे आणि वरच्यात काही नाही.
तर काय शिवशाही न्यूजच्या माध्यमातून काय सांगता तुम्ही, शासनाला काय सांगता?
शासनाचं लक्ष पाहिजे ना, शासनाचं दुर्लक्ष आहे त्याच्याकडे, शासनाचं लक्ष पाहिजे ना.
बरोबर.
तर कामाचं जे आता पुढं जे सोलिंग झालं, तर हे ते आताच निघून आलं, तर काय तुम्ही काय सांगा?
हा. सोलिंग सर या शाळेच्या पाठीमागं तिथूनच थोडं व्यवस्थित आहे, मागं पूर्ण काम फुटलं, ते मागं काम खराब आहे पूर्ण. काळी मातीच त्यांनी साईडला पंख्याला भरून दिली.
बर.
त्यांनी मी म्हणलं तुमचं इस्टिमेट दाखवा, इस्टिमेटमध्ये काय माती असली माती टाका म्हणलं, मुरुम असला मुरुम टाका म्हणलं.
हा.
इंजिनियर आले होते ते कनेक्शनचे कोणतरी म्हणून ये. ते म्हणे नाही ते मुरुम नाही जाऊन, म्हणलं तुम्ही कुठून आणा, तुमची ऑर्डर रायटी कटलेली म्हणलं, कॉन्ट्रॅक्ट घेतला त्या मला.
बरोबर.
तर ते नंतर त्यांनी दुर्लक्ष करून तेच केलं त्यांनी.
म्हणजे याच्यामध्ये जे आपले आमदार आहे हरिभाऊ बागडे, तर हे कधी येतात का? काही सांगितलं कामात?
नाही नाही, अशा तर काही आले नाही, 2-3 महिने झाले तेव्हा मागं आले होते, त्यावेळेस काही काम चालू नव्हतं.
नाही, काही लोकांनी त्यांना असं फोनवर काही चर्चा झाली नाही का?
नाही, ते आपल्याला माहित नाही सर ते.
तर हे यांचं म्हणणं होतं बुवा काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, तर काम चांगल्या पद्धतीनं करायला पाहिजे. तर कॉन्ट्रॅक्टदारवर काही वचक नाही का काही?
नाही नाही, ते कॉन्ट्रॅक्टदार आम्ही एकदा ते म्हणजे माझे मोठे मोठे बसले ते मी बंद पडलं बिल काढून घेईन असं तसं बोललो. ते इंजिनियर होते ते होते, त्याला दोनदा तीनदा बोलले, ते काही समक्ष आले नाही.
हा सर.
सरपंच होते, उपसरपंच होते, ते आलाच नाही.
बर.
ते इंजिनियर स्वतः कॉन्ट्रॅक्टदार इंजिनियर आलेला होता, त्यांना बोलले ग्रामपंचायत सदस्य ते, पण नंतर त्यांनी चालू केलं.
बरोबर. हा.
बाकी काही विषय नाही.
तर हे कान्होली गावामधील लोकांचा रोष आहे की बुवा काम जे होऊ लागलं ते काय कायम काम होत नाही, ते हे काम रुंद पण झालं पाहिजे आणि मजबूत दर्जेदार असं काम झालं पाहिजे, असं यांचं म्हणणं आहे. तर अजून काही इतर?
अजून सर आम्हाला शाळेपाई 2 गतिरोधक पाहिजे. मुलं आहे ना ट्रॅफिक तिकडे त्यांचे पत्र दिलेले नाही 2018ला, तर ते म्हणे आमचे लोक येतील, अधिकारी येतील, बघते त्यांच्या मुलं जे गेटमधून निघात्या गाड्या रथ चालते तिथे आम्हाला 2 ते 3 गतिरोधक पाहिजे शाळापाशी.
बर. बरोबर.
बारीक बारीक मुलं आहे ना टर्न आहे तिथे
हां.
गरजेचे ते ते गरजेचे. तिथं दुकानी पैसे पण होतात ऍक्सिडेंट.
शाळेजवळ ब्यांशीला पत्र दिलेलं आहे आपण 2018 ग्रामपंचायतचा ठराव घेऊन, तरी त्यांनी काही लक्ष दिलं नाही.
बरोबर. हा, यांचं म्हणणं आहे जे कॉन्ट्रॅक्टदारने जे शाळा आहे, मुलं लहान मुलं जातात तर गाड्या जोरात चालतात, तर या ठिकाणी 2 गतिरोधक द्यायला पाहिजे, तर ते सुद्धा कॉन्ट्रॅक्टदार त्याच्याकडे लक्ष देत नाही, असं सुद्धा रोष या ठिकाणी व्यक्त करताना आहे. Shivshahi News फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.